होय बा.
काय ग?
असं बसून चालायचं आहे उद्या बोग्या बांगड्या भरायला चला मला. उद्या मला दागिना घ्या, बांगड्या भरायला चला पटाक दिसणं. उगा लय वैताग आणू नका मला.
हा बघ, मी काय येत नाही. एवढं मोठं घर आहे. घरात एका सगळ्यांच्या विचारानं करावं लागतं.
कुणाच्या विचारानं करायचं आहे मग?
हा. सगळं ही काय एकटा निर्णय घेऊ शकतो का?
हा, एकट्यानं निर्णय घ्यायचा.
हा.
हा, मला तुम्ही चला बांगड्या भराय, तुम्ही चला.
मी येत नसतो.
का बरं येत नसतो?
हा, भाव सगळं बघतय. भावाला कारभारपणा चांगला जमतोय. एवढ्या मोठ्या घराला खिळगा थोडा आहे बे. हा, आणि ती एक नंबर सगळ्याला करतय.
का सगळं एकाला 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 एक करून चालतं काय?
सगळ्यांच्या सल्ल्यानुसार. एकाला एक तसं कसं कसं करतो तू तेव्हा ती?
हा, मग?
तुझा विश्वासच नाही वाटत अजून.
माझा विश्वास पूर्णपणे नाही. मला करायचं असलं सगळं करायचं.
आणि तुझं काय? तुझ्या मनासारखं सगळं होत नसतंय, लक्षात ठेव.
माझ्या मनासारखं झालं पाहिजे.
तुझ्या मनासारखं होत नाही. तू एकटीच लाडाची आहे का?
मी लाडायचं आहे.
हा, घरात लेकरं आहे ती, पोरं आहे ती, भाव आहे, आम्ही भावजा आहे, एवढं मोठं सगळं भरलेलं कुटुंब आहे आणि तुझं एकीकडेच काय तर कुस्ताड.
काय बरं कुस्ताड म्हणजे?
काय नाही बघ, मी काय येत नसतो.
मला
तुला जायचं भाव सगळं घेतय. मला पुन्हा हाय, तू हाय, निलेश हाय, सगळे मिळून जावा. पोरं हे जावा सगळीजण.
मी त्यांच्या संग जात नसते.
मला काय करायचं?
मी त्यांच्या संग जात नाही पण.
बांगड्या भरा, काय दागिनं करा, काय बी करा,
मी जातच नाही पण.
पण घरचा विचारलं पाहिजे, विचार पाहिजे झाला.
नाही नाही, विचारायचं आहे का?
तू
काय विचारायचं? ते विचारतात का तुम्हाला?
काय अगं ती मला इच्छाशिवाय पुढचं गोष्ट कस करत नाही.
विचारतात का ते? कसं करत नाही या?
हा.
आहाहाहा.
माझा भाव आहे ती.
अहो तुमचा भाव आहे आम्ही म्हणत नाही आमचा भाव आहे, तुमचाच भाव आहे. माझा धीर आहे म्हणून मला माहिती आहे.
मग आता बाजार ही कोण आणतं? सगळं बाजार आणतोय, सगळं पुढं होऊन करतोय, पळतोय, ते सगळं ती करतोय. मग ती कसं खाता का तुम्ही?
आ
ढसा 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 कसं गटा गटा खाता?
मग गटा गटा खाणारच काय?
मग मग चल म्हणते ना ती बांगड्याला जा मग.
आणलं म्हणून काय जाजार केलं काय? नाही, मी त्यांच्या संग जात नसते. मी गेली तर तुमच्या संगच येणार.
काय जात नसती?
पण आडमुठपणा कसा आहे माझा?
तुझा आड मोठं आहे. मग काय?
सवासापणा असो, आडमुठपणा असो, पण मेन म्हणजे नवऱ्या संगच बांगड्या भरायला जाते ती.
अगं अगं बांगड्या भरायला तुला मी नेला असता आता. आता काय झालंय, गाडीला लाईट नाही. गाडी
आता काय लाईट जायचं काय उजेड आहे की? आ
अगोदर असलं तर आता ही शेरड करड वरडा लागली ती. तीन शेरड बाहेर काढली ती.
हा, मी काय करू? हा,
अजून खांडवा तसाच पडला या.
मग मिळवा बसलाय कशाला मग?
खांडवा मिळवायवर मसर बांधून पडली ती. ती मसराला पुन्हा पाणी पाजायची टायमिंग होते. जायचं म्हणलं तर 2-3 तास लागते, यायचं म्हणलं 2-3 तास. गाडी माझी कुठं पडली माझी? तुला काय वाटतंय, नवरा पडू दे गाडीवर ना.
हा, नाही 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 नाही, असं तोंडाला आणल्यावर कशाला बायको येते तुमच्या संग?
नवा, गाडी जर पडली तर तुझं सण केवढ्याला व्हायचा?
गाडी पडायला काय खात नाही वे?
हा.
आ पाठीभर खात आहे की.
अगं रहदारी असती आणि सणासुदीचं दुकानं फुल आहे ती, गर्दी भरमसाठ आहे. आणि गाडी जर लटपटली आणि तू जर उलटी पडली तर जाग्याव कला तुझा दागिना केवढ्याला पडला, तुझ्या बांगड्या केवढ्याला पडल्या.
आव सणासुदीचं जवळ असला बोलू नका.
अगं जी होणार आहे, जी होऊ शकतं अशा गोष्टी मी तुला सांगतो.
आणि मी भाऊजी संग गेली तरी अशी गोष्ट झाल्यावर तुम्हाला बायको हाय का? तुम्हाला भाव हाय का? काळजाचा तुकडा तुम्हाला हाय का मग?
त्याला गाडी चांगली एक नंबर.
हा.
हा, मला गाडी एवढी एक नंबर जमत नाही.
होय होय, जमत नाही.
मला गाडी एक नंबर जमली ना, मग सगळं करतो.
नाही, तुम्हाला गाडी कवा जमल मला माहितीये, सांग का? म्हातारपणी जमल मला वाटतंय गाडी तुम्हाला.
तू उगाच वाटा वाटा करू नको.
वाटा वाटा नाही, मला तुमच्या संगच बांगड्या भरायच्या त्या.
भावासंग जा, बांगड्या भर. काय पाहिजे पण मला बी घेईन, तुला बी घेईन. दोघी जावा जावा, नटून बांगड्या भरून थाटून या.
ए, मला बांगड्या, नुसतं बांगड्या भरायच्या का?
मी नेत नसतो.
नेत कसं नसतो?
आणि मी येत नसतो.
होय.
सगळा कारभार गडी एक नंबर करतो.
दारू प्यायला पका वरच करायला लागला इथं.
अजून शेरड करड मिळवाय तुला काय येतं वा?
मी काय करू शेरड करड मिळवायला?
उगा वाटा वाटा करू नको, तीनदा माझं डोकं चक्रम करू नको.
हा, तेवढंच येतोय.
सकाळ सकाळ
कुठं जायचं म्हणलं की नाही?
देवा देवा करून बसलो काय, अजून दूध घालायचं आहे तर तुझं कीर्तन चालू झालं.
मग काय करू, दुधाच्या किटल्या काय करू मी? आ, पैसे आणून दिला दुधाचं कट.
ठीक आहे, घाटा घाटा दूध तुला.
प्या की तुम्हीच, लागू दे डारगाळ.
तुझं लय थाट झालाय का आता अलीकडं?
माझा थाट चालू आहे या.
तुझा ही हाटीपणा सोड. तुझ्या हाटीपणामुळे घरात तसं घडायला लागले, लक्षात ठेव.
काय करतोय का?
उद्या काय बी होऊ शकतंय.
काय होत नाही या? काय होतंय?
ही करड शेरड मिळवू लाग मला.
शेरड करडच मिळवू लागते की मी तुम्हाला. जन्मभर हीच करत आले ना, अजून बी हीच करते. म्हणजे काय मग बरीच झालं.
कसली करडायची? सोन्यासारखी करडायची.
आ, सोन्यासारखा पैसा मीच मापणार आहे. ही बादरीने सोन्यासारखा पैसा मापणार आहे, एवढं ध्यानात ठेवा.
हे, तुला रुपया नाही, रुपया.
रुपया कसला? करडाचा रुपड्या रुपड्या माझ्यापाशी असणार.
नाही. रुपया तू घ्यायचा नाही. तुला कानातलं आम्ही केलं का नाही? खरं सांगा.
होय होय, केलं केलं केलं.
केलं का नाही? मग तुला बांगड्या भरायचा भाव हे सगळं तुला पाहिजे ते करतील, उगाच तू आडावपणा करू नको.
नाही ती करत ती. कवा सण झाल्यावर करतील ती.
समजलं?
हा.
कवा काय करणार? करतो म्हणते ती ना.
सण झाल्यावर करतील ती काय मग?
अगं सणाला अजून 8 रोज दम आहे.
हा, परवा दिवशी यायचा ना.
कसं आहे परवा दिवशी?
भरत दिसताना. अय, कमेंट मध्ये नक्की सांगा, ह्या नवऱ्याला जरा अक्कल येऊ द्या. उद्या भोगी आहे आणि परवा दिवशी मकर संक्रांत आहे.
14 तारीख लई लांब.
14, मग काय पुढच्या 14 तारखेला तुम्ही जाया जाय का?
नाही, तुला काय जमत नाही त्यातलं काय.
काय जमत नाही मला?
तुला तारखा कळत नाही.
तारखा काय तुम्हाला लय कळते तारखा. हा, कळत असलं तरी नाही म्हणायचं अहो. आता हे पुढच्या 14 तारखेला ही माणूस म्हणतोय सक्रात आहे, मग हे टकुरे पडलंय का मुदामून करते आहे, मलाच काय कळणार. आज दूध आहे तिला.
आता काय करू?
अगं दुसरं करड पाजा, अशाला संसार तुमचा चांगला होईल की.
अवघड झालंय सगळं.
अजून दूध काढायचं आहे तर कोसभर.
मी काय करू मग?
तू घरचं करू लागत नाही काय नाही.
ए, मी करू बी लागणार नाही, कारण मी लय येडी आहे. शानी बी तेवढी जाई, येडी बी तेवढी जाई, येड्या संग येडच.
हा, तुझं कसं आहे, एकदा काय डोक्यात शिरलं की ती घेतल्याशिवाय तुला सुचत नाही.
घेतल्याशिवाय मी सुट्टीच देत नाही त्याला. असंच आहे माझं.
अगं पण तसं नसतं करायचं.
नेसली नेसली साय नेशील नाही तर नेसणारच नाही, असं आहे आपलं.
अगं अगं तू एकटी काय लाडाची आहे का?
मग कोण लाडा जाया?
हा,
तुम्हाला वाटतं भाऊजायला करावं आणि मला करायचं म्हणल्यावर काय होतं?
अगं पोरांचं शिक्षण आहे, आपली पोरं आहे ती, असलं काय नाही.
पोरं अजून एवढी मोठी शिक्षक झाली नाही ती.
अगं मी फाटकी कपडे नेसतोय फाटकी.
शिक्षणापट आम्ही काय करू मग?
मी कधी म्हणतोय का मला हातभर अंगठ्या घाला, मला नवीन कपडे घाला, नवीन बूट घाला. अगं शेरड राखतोय, मसर राखतोय, मी कधी एवढा मोठा हे केलं नाही. तू कशाला तू फुगून बसते आणि रुसून बसते? ही काय तुझा काळ आहे काय का?
माझंच काळ आहे म्हणून तर रुसते मी.
पण कसं आहे असं देव वरनं बघतोय
देव बी वरनं बघतोय. देवा चांगलं र नवऱ्याला माझ्या आशीर्वाद दे, चांगला बुद्धी दे.
कोण करते पाणी.
मला तर वाटतंय
अगं निवांत राहायचं असते पावसाळा काय ते घरातली साडी आणली एखादी गेलं तर काय तुम्हाला मार्केट आहे आपण.
अव मी मी हीच हीच तुमची इज्जत, मी तुमची इज्जत घालवणार परवा दिवशी.
अगं सोडू लाग, सोडू लाग. हा काय का?
बघा फटकी साडी घालून जाणार, ही कानातलं काढून जाणार.
अगं कपाट भरले की मुलकाच 25-30 साडी येते.
अव मी बघा की मी कशी करते ते, फटकी साडीच घालून जाणार आणि कानातलं काढून जाणार. नाही तुम्हाला जगात नाव ठेवणार तर दुसरंच माझं नाव सांगा. हा कळलं का?
लोक तुला नाव ठेवणार आहे.
हा मामानं समजावलं, समजतंय का नाही आता तुम्हाला तरी तुमच्या भावाला तरी बघा आता. हा मामाने रात्री किती पती पुराण सांगितलं या. हा
तुला तेवढंच आहे.
अव काय म्हणतोय, गाढव म्हणतो रस्ताच गोंधळ बरा. तसं तुमचं झालंय. मामानं किती बोललं शिकवलं.
अगे करड सुद्धा इथे पिण्याची.
मी काय करू मग? त्यातली करड आणा घ्या करड. हा तुम्हाला संसार करायचा माहितीये, करड कुठलं पाजाव ती सकट माहितलं.
काय
हा
आता तीनदा वाटा वाटा करू नको. जा आले जा परदेशी.
मामानं सांगितलं देणं झालं नाही तुमचं.
आता थोड्या वेळाने जावा निवांत की या.
मी जातच नाही, मी गेली तर तुमच्या संग जाणार.
आणि 5-5 डझन बांगड्या भरून ये कोपरा पतूर.
अरे मला मेन म्हणजे 1.5 डझनच्या वर बांगडीच बसत नाही हातात.
हा कोपरा पतूर, कोपरा पतूर भर. हा भर भर.
आणि मी आले तर तुमच्या संगत येणार आहे.
जा तू उगाच तीनदा फी करू नको.
लय दात खाऊ नका माझ्यावर. हा दात खाऊ काय तुम्हाला वाटतं काय भीते मी तुम्हाला?
हा मला उगाच टेन्शन द्यायचं नाही.
हा वगैरे टेन्शन द्यायचं नाही.
हा.
भरत दिसतंय मग तुमचं. असला नवरा कुणाचा दाब देतो का? हा मला द्यायला लागलाय तुम्ही. गेले तर मी तुमच्या संगत जाईल, नाही तर बांगड्याच भरणार नाही मी बी.